प्रेमाला वयाचे बंधन नसते असं म्हणलं जातं. असंच एका सेलिब्रिटीसोबत घडलेलं आहे. तर या सेलिब्रिटीने आपल्या जावयासोबतच लग्न केलेलं आहे. तर ती सेलिब्रिटी कोण आहे, ती अभिनेत्री कोण आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर माहिती अशी आहे की एकाच मालिकेमध्ये काम करताना दोघे एकमेकाच्या प्रेमात पडले. विशेष म्हणजे त्या मालिकेत या जोडप्याने सासू व जावई या भूमिका केल्या होत्या. दोघांच्या वयात अंतर होतं, पण तरीही या जोडप्याने लग्न करायचं ठरवलं. मात्र या जोडप्याला प्रचंड टीकेचा सामना करावा लागला होता. या सेलिब्रिटी जोडप्याने नुकताच त्यांच्या लग्नाचा विसावा वाढदिवस साजरा केला. प्रेम असेल तर टीका, समस्या, आव्हान यांच्यावर मात करत लोक एकत्र आनंदाने संसार करू शकतात याचं उदाहरण हे दोघे आहेत. यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सेलिब्रिटीचे फोटो समोर आले आहेत. या दोघांच्या लव्ह स्टोरीची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. chakravagam नावाची एक लोकप्रिय तेलुगू मालिका होती. यामध्ये खऱ्या आयुष्यातील जोडपे इंद्रनील व मेघना यांच्या खास भूमिका होत्या. ही मालिका दोन हजार तीनमध्ये सुरू झाली होती. बराच काळ प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. या मालिकेमध्ये मेघना रामीने इंद्रनीलच्या सासूची भूमिका साकारली होती. इंद्रनील मेघनाच्या chakravagam या मालिकेचे हजारहून अधिक भाग प्रसारित झाले. या शोचा टी आर पी देखील खूप जास्त होता. हा शो करोना काळामध्ये पुन्हा प्रसारित करण्यात आला होता, तेव्हा त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. या शोमध्ये सासू जावयाच्या भूमिकेत असलेल्या मेघना व इंद्रनील यांनी नंतर लग्न करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला होता. ही मालिका पुन्हा प्रसारित करण्यात आली तेव्हा दोघे पती-पत्नी होते. इंद्रनील व मेघना रामी यांच्या नात्यात खूप चढउतार आले. दोघांना लग्न करण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. इंद्रनील बरोबरच्या नात्यामुळे मेघनाला खूप टीकेचा सामना करावा लागला होता. तिला शरीराबद्दल बोललं जात होतं. ती जाड असल्यामुळे तिला ट्रोल केलं जात होतं. यामुळे ती तणावात होती. पण या काळात तिला पतीने खंबीर साथ दिली. पतीमुळे या सगळ्या आव्हानाला ती हिमतीने लढू शकली व प्रत्येक समस्यांना तिने तोंड दिलं होतं. मेघनाचा पती इंद्रनील तिच्यापेक्षा वयाने लहान आहे दिसतो, त्यामुळे तिला ट्रोल केलं जातं. अभिनेत्याने एकदा सांगितलं होतं की मुली त्याला मेसेज करून म्हणायच्या की तू खूप सुंदर देखणा आहेस. बऱ्याच लोक विचारतात की तो तुमचा मुलगा आहे का? लोक सोशल मीडियावर अशा कमेंट करून खिल्ली उडवायचे, असं मेघना म्हणत असत. इंद्रनील व मेघना यांना बाळ नाही आणि त्यांना आई वडिलांची जबाबदारीही नको आहे, कारण त्यांचं वय झालेलं आहे. त्यामुळे मुलं झाल्यास त्यांना कोण सांभाळेल असं त्यांना वाटतं. म्हणून ते विचार केला की त्यांनी मूल नाही करायचं ते.